मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांनी एकत्र येत लढा उभारला पाहिजे- बच्चू कडू. आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी एकत्र येत दिल्लीसमोर लढा उभारला पाहिजे, असे वक्तव्य प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असणाऱ्या मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या वादावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं होतं. मात्र मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी अनेकांनी विरोध केला आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी देखील मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास विरोध केला होता. त्यामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यातील वाद आता चांगलाच पेटला आहे. याच वादावर आता बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. वाद बाजूला ठेवत मनोज जरांगे आणि भुजबळ यांनी एकत्र यावं असा सल्ला बच्चू कडूंनी दिला आहे. बच्चू कडू यांनी म्हटलंय की गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेला मराठा आणि ओबीसी समाजातील वाद आता शांत झाला पाहिजे. महाराष्ट्र शांत राहिला पाहिजे. मराठवाड्यातील मराठा हा कुणबी आहे, त्यामुळे त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही जरांगेंची मागणी रास्त आहे. पण सगळे मराठे ओबीसीमध्ये आले तर ओबीसीमध्ये अडचण होईल असा संशय नेत्यांकडून व्यक्त होत आहे. हा संशयसुद्धा वास्तविक आहे. त्यामुळे आता या समस्येवर उपाय काढण्यासाठी मनोज जरांगे आणि भुजबळांनी यांच्यातील वाद बाजूला ठेवून एकत्र येत दिल्लीसमोर लढा उभा केला पाहिजे. ओबीसीमधील आरक्षणाचा कोटा कसा वाढवता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. यासाठी मी मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांना उद्या किंवा परवा भेटणार आहे. या भेटीवेळी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या वादावर मार्ग काढणार आहे.
कुणबी ओबीसी असा जो वाद आहे तो मिटला पाहिजे आणि हा महाराष्ट्र पुन्हा शांतता प्रस्थापित झाली पाहिजे. मराठवाड्यातला जो मराठा आहे तो कुणबी आहे याच्यात तीळमात्र शंका नाही. कोकणातल्या मराठ्यांनी तर हात वरती केले, त्यांनी सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण पाहिजे आहे. आता इथं जो मराठा आहे तो कुणबीमध्ये समावेश झाल्यानंतर, जे ओबीसीमध्ये झाल्यानंतर इतर आता जे ओबीसी आहे त्यांच्यामध्ये भय निर्माण झालं, त्यांच्यामध्ये अनेक शंका निर्माण झाल्या. त्या काही प्रमाणात सत्य जरी असल्या तरी ते भय निघावं याच्यासाठी भुजबळ साहेब आणि जरांगे साहेबांना एकत्रित होऊन काम करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं का ओबीसीचाच कोठा म्हणजे आरक्षण केंद्राकडून वाळून घेता येईल काय याचा जर आपण प्रयत्न झाला तर आणि त्याच्यासाठी लढा उभारला गेला तर फार चांगलं होईल. आम्ही भुजबळ साहेबांनाही भेटू आणि जरांगे साहेबांना भेटू, जेणेकरून वाद चिघळणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.